सद्गती प्राप्त करून देणारा ग्रंथ आहे. अनेक फलं सांगितली त्याची. प्रतिवर्षी आपण तो या ठिकाणी घेत आहोत, याचं चिंतनही करत आहोत. या ग्रंथाची अवतरनिका, ज्याला आपण साररूप अध्याय म्हणतो. लोकांचा असा गैरसमज आहे की एक अध्याय ऐकला की सगळा ग्रंथ ऐकल्याचं पुण्य मिळतं. मी जाणीवपूर्वक सांगत असतो, आज सगळा ग्रंथ नाही सांगायचा मला, सगळ्या ग्रंथाचं स्मरण करायचं. आजचा स्मरणाचा दिवस आहे, स्मरण करायचं. पहिल्या दिवशी प्रथम स्कंदात आपण मंगलाचरण पाहिलं. द्वितीय तृतीय स्कंदामध्ये ब्रह्मदेवाच्या सृष्टीचं वर्णन पाहिलं. चतुर्थ पंचम स्कंदामध्ये सृष्टीचं कार्य पाहिलं. षष्टम स्कंदामध्ये व्रत्रासुराचं इंद्राचं वर्णन आलं. सप्तम स्कंदामध्ये हिरण्यकश्यपाची भक्त प्रल्हादाची कथा आली. अष्टम स्कंदामध्ये सूर्य आणि चंद्रवंशाचं वर्णन आलं. नवम स्कंदामध्ये सूर्यवंशाचं वर्णन आलं. अष्टम स्कंदामध्ये मन्वंतराचं वर्णन आलं. त्यामध्ये वेगवेगळ्या अवताराच्या लीला आपण पाहिल्या. दशम स्कंदामध्ये भगवान कृष्णाचं विस्तारित चरित्र पाहिलं. एकादश स्कंदामध्ये परीक्षिती राजाला झालेला जो शाप होता, परमात्माचा जो परिवार होता, त्या परिवाराला झालेला शाप आणि तिथं नारद, वसुदेव, उद्धव, श्रीकृष्ण, यदु, दत्तात्रय यांचा संवाद पाहिला. आणि शेवटच्या स्कंदामध्ये भागवताचं शेवटचं महात्म्य, कलियुगाचं भविष्य आणि गोकर्णाचा प्रसंग हे आपण शेवटच्या प्रसंगात पाहिले. अशा पद्धतीनं यथामती यथातथा यथावकाश ही भागवत ग्रंथ सेवा मी आपल्यापुढं समर्पित करत आहे. गेल्या अनेक वर्षाची परंपरा आपल्या सगळ्यांच्याच पूर्व पुण्याईनं हा असणारा जो कार्य आहे, हा कार्यक्रम आहे, तो वृद्धिंगत होतोय महाराज, तो वाढतोय.